श्री स्वामी समर्थ ताईंनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं. तर बघा, इथं माळवा आणलेलं होतं, कोथिंबीर, तांदूळ कुंद्र्याची भाजी आणि कैरीसुद्धा आणलेली होती. कैरीची भाजी करायची होती. मला काही कैरीची भाजी जमत नाही, पण आपलं यूट्यूब आहे ना, यूट्यूबमध्ये बघून मी ना कैरीची भाजी बनवणार आहे आता.
तर आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे मस्त. आणि हे बघा इकडं.
तर यूट्यूबमध्ये बघून आता कैरीची भाजी बनवायची. तर छानपैकी मस्त टोमॅटो आणलेले आहे, काकडी आणलेली आहे आणि आळूचे पानंसुद्धा आणलेले आहेत. तर खूप छान असा भाजीपाला आपला आलेला आहे ताजा ताजा. तर बघूया आपण आता कैरीची भाजी करते मी साध्या सिंपल पद्धतीने. तर ताईंनो, कसे वाटतात आपले व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगत जा. आणि आपल्या चॅनलला ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर मी ते छान स्वच्छ कैऱ्या धुवून घेते आता. ह्या दोनच कैऱ्याची मी भाजी बनवणार आहे. तर छान यूट्यूबमध्ये बघून मी आता कैरी कट करून घेते आणि कैरीच्या भाजीची रेसिपी बघते. मला काही येत नाही कैरीची भाजी, मी पहिली बार करते. आणि छान असे मस्त आपल्या इथे नाही का खिडकीमध्ये मी मनी प्लांट लावलेले आहेत बघा. एक मी मातीत लावलेला आहे आणि एक पाण्यात लावलेला आहे. खूप तेवढ्या याने खूप छान असं प्रसन्न वाटतंय घरामध्ये. तर चला आपण भाजी करून घेऊया कैरीची. तर इथे मी लसूण शिलून घेते, आता कैरी कट करून घेते. मस्त आपली कैरी तर ताजी ताजी. आणि बाकीचं माळवंसुद्धा मी धुवून आता स्वच्छ धुवून ठेवून देते फ्रीज. चला व्हिडिओ कंटिन्यू करा. तर छान इथं कैरी मी उकळून घेतलेली आहे, म्हणजे थोडी आरत कच्ची घेतलेली आहे. मसाले काढून घेतलेत. इथं जिरं मोहरी घेतलेली आहे आणि लसण बघा इकडे मी तळून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. त्यानंतर जिरं मोहरी टाकायची बघा, आपल्याला मस्त तडतडू द्यायची जिरं मोहरी. आणि त्यानंतर आपण जे मसाले काढले ते मसाले आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचे. एकदम सिंपल पद्धतीने मी करते, पहिले कधी मी केलेली नव्हती ही भाजी. तर बघा आता चांगले मसाले तळून घ्यायचेत आणि नंतर याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घातल्याच्या नंतर आपण जी कैरी गरम पाण्यात उकळून घेतली होती ती आपण आता याच्यामध्ये टाकून देऊ. इकडं मी पीठ पण मळून घेतलेलं आहे. तर आपली भाजी होतच आहे. थोडंसं पाणी टाकते मी मसाले शिजायपुरतं. छान अशी ग्रेव्ही आपण याची तयार करून घेऊ. आणि हे बघा आपली भाजी मस्त इथं झालेली आहे बघा. अशा पद्धतीने मी केली, पहिली बार भाजी केलेली आहे. तर टेस्ट एकच नंबर होती बघा या भाजीची. तर चला, श्री स्वामी समर्थ.